ठाण्यातील येऊरमध्ये अलीकडील सामूहिक बलात्कार प्रकरणाचा मोठा खुलासा झालेला आहे. हिल टॉप विला बंगला इथे हा अमानुष प्रकार घडला आहे. त्याचा कथित संबंध शिवसेना शाखा प्रमुख नितीन सावंत यांच्याशी असल्याची माहिती समोर आलेली आहे. या प्रकरणातील दोन्ही आरोपी सिराज चौधरी आणि यश तिवारी यांना वर्तकनगर पोलिसांनी अटक केल्यानंतर न्यायालयात हजर करून न्यायालयाने या दोघांना 11 मे 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. वर्तकनगर पोलीस स्टेशनकडून सखोल तपास सुरू असून अधिकाऱ्यांनी सांगितले की तपासण्याच्या दरम्यान भारतीय न्याय संहितेच्या अंतर्गत BNS आणखी काही गंभीर कलमे या प्रकरणात लावण्यात येऊ शकतात. या प्रकरणातील मुख्य ठिकाणी हिलटॉप विला बंगला हा परिसरात चर्चेचा विषय ठरत आहे, कारण या बंगल्यात कथित संबंध शिवसेना शाखा प्रमुख नितीन सावंत यांच्याशी आहे असा आरोप केला जात आहे. या प्रकरणात आणखी काय खुलासे होत आहेत किंवा या प्रकरणाचा राजकीय संबंध असू शकतो की नाही याचा सखोल तपास सुरू आहे.